नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचे नवी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल. केजरीवालना तुरुंगात टाकण्यामध्ये NDA आघाडीला, मोदी सरकारला यश मिळालेलं आहे. 28 मार्चपर्यंत त्यांना कोठडीत ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर कोर्ट काय ते ठरवेल. पण केजरीवाल यांना अत्यंत अन्यायकारक पद्धतीने कोठडीत बंद करण्यात आलं आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. याच्या निषेधार्थ रामलीला मैदानावरती दिल्लीमध्ये महारॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे 31 मार्चला. इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष त्यावेळी येतील. पण मी तुम्हाला इथे सांगतो की केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. का तर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक झाल्याबरोबर त्यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र दुसऱ्याकडे सोपवली. मग केजरीवाल यांनी राजीनामा का दिला नाही? केजरीवाल तुरुंगातून सरकार का चालवणार आहेत? एक तुम्हाला सांगतो की हेमंत सोरेन यांनी जरी कारभार सोपवला असला तरी अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात ज्या प्रकारे केंद्र सरकार उघड उघड दहशतवादाचं पूर्णपणे त्यांना खाली खेचण्यासाठी म्हणून पहिल्यापासून षडयंत्र असत आहे. कारण 2014मध्ये राजधानी दिल्लीमध्ये आपलं सरकार आलं, पण नवी दिल्लीत आपलं सरकार नाही. यामुळे याची टोचणी लागलेली आहे आणि पुन्हा पुन्हा आम आदमी पक्षाचं हे सरकार विजयी होत आहे. 2015मध्ये तर 70पैकी 67 जागा केजरीवाल यांनी जिंकून आणल्या. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये दिल्लीमध्ये दंगल या लोकांनी कशा प्रकारे घडवून आणली, पूर्णपणे धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा आम आदमी पक्षाने सणसणीत श्रीमुखात भाजपच्या मारली आणि पुन्हा आपलं सरकार आलं. त्यांच्या छाताडावर नाचतायत अक्षरशः अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षाचं सरकार. त्यामुळे केजरीवाल यांना त्रास होतो, अतिशय त्रास होतो, इतका त्रास होतो की त्यांना सहन होता येत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की हुकुमशहा मनातून घाबरलेला असतो. मग तुम्ही हिटलर घ्या, मुसोलिनी घ्या, स्टॅलिन घ्या, कुठलाही हुकुमशहा हा म्हणजे अर्जेंटिनाचा हुकुमशहा, अनेक ब्राझीलमधले हुकुमशहा हे सगळे आतून घाबरलेले असतात. त्याचप्रमाणे मोदीजींना अरविंद केजरीवाल यांची भीती वाटते. ही भीती इतकी आहे की पहिल्यापासून नायब राज्यपाल जे जे आले आहेत, हे तिसरे नायब राज्यपाल जे आहेत ते सातत्याने अरविंद केजरीवाल यांना कामच करून देत नाही त्यांच्या सरकारला, कारण त्यांचं सरकार प्रचंड लोकप्रिय आहे. कोणीही प्रयोग केले नाहीत एवढे बिजली, सडक, पाणी, मोहल्ला क्लिनिक्स याचे अनेक प्रयोग त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवले.
आणि सरकारी शाळा, सरकारी दवाखाने हे खाजगी क्षेत्राच्या इतके किंवा त्यापेक्षाही चांगले बनवले. गोरगरिबांना, झोपडपट्टीवासियांना आधार दिला. ताज्या बजेटमध्ये तर त्यांनी महिलांना 1000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. आणि तुरुंगात केजरीवाल असले त्यांना तुरुंगात भाजपने उघड उघडपणे, म्हणजे जो दारू घोटाळ्याच्या नावाखाली तुरुंगात टाकलेलं आहे, असं म्हणजे सिटिंग मुख्यमंत्र्याला कधीही तुरुंगात असं टाकलं नव्हतं. जो सिटिंग मुख्यमंत्री आहे हेमंत सोरेन यांच्यानंतरचं हे दुसरं उदाहरण आहे. पण हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिला होता, केजरीवाल यांनी राजीनामा दिला, ते मुख्यमंत्री आहेत आणि तुरुंगात आहेत आणि न्यायालयाने अजून तरी त्यांना कोर्टातून कारभार करण्यासाठी परवानगी दिली आहे. त्यांचे जे खाजगी सचिव आहेत ते आणि त्यांच्या पत्नी सुनीता, ज्यासुद्धा इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसच्या ऑफिसर आहेत, म्हणजे अतिशय उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचं हे दाम्पत्य आहे. केजरीवाल तर इंजिनियर आहेत आणि शिवाय IM आहेत, शिवाय इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसचे मोठे हे आहेत, म्हणजे सनदी अधिकारी आहेत महसूल सेवेतले. आणि शिवाय त्यांनी माहिती RTI activist म्हणून अतिशय चांगलं काम केलं. आणि त्यानंतर दिल्लीचा कारभार, दिल्लीचं प्रशासन ते चालवताना प्रशासन कसं चांगल्या पद्धतीने चालवावं, अधिकाऱ्यांकडून काम कसं करून घ्यावं हे त्यांना बरोबर कळतं. आणि शिवाय दिल्लीच्या मोदी सरकारच्या दादागिरीला शरण न येता मग तुम्ही तुरुंगात टाका, केजरीवाल यांच्या ऑफिसमध्ये वरती छापा टाकला, त्यांच्या घरावर छापे टाकणं, आत्ता नाही यापूर्वीसुद्धा त्यांच्याविरुद्ध खोटे नाटे आरोप करणं, त्यांच्या घरावर मोर्चे काढणं, सोशल मीडियावरनं त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या सहकाऱ्यांबद्दल अपप्रचार करणं, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया असतील, संजय सिंग असतील, सत्येंद्र जैन असतील, त्यांना तुरुंगात टाकणं, एवढे सगळ्या गोष्टी करून देखील आम आदमी पक्ष व्यवस्थित चाललेला आहे. आणि तुम्हाला सांगतो की अतिशी ज्या आता महत्त्वाची जबाबदारी पार पडतायत आणि दुसरे सहकारी सौरभ त्यांचे दोघंजण अतिशय चांगलं काम करतायत, कारण एका पाठोपाठ एक सिनियर नेते तुरुंगात असताना यांना ही सगळी सरकारची जबाबदारी पेलावी लागते. कोर्टाला तोंड द्यायला लागतं, मीडियाला तोंड द्यावं लागतं, पोलिसांना तोंड द्यावं लागतं आणि दिल्ली सरकारला तोंड द्यावं लागतं. हे सगळं हे मोजके आम आदमी पक्षाचे लोक काम करतात. आतिशी आपल्या कार्यालयात जात असताना म्हणजे पक्षाच्या त्यांना अडवण्यात आलं.
मग त्या म्हणाले की मी घरी जात होतो तिथेही मला अडवण्यात आलं, पक्षाच्या कार्यालयात जाऊ देत आहेत. मग त्यांनी अडवल्यानंतर त्या पोलिसांनी सांगितलं चला माझ्याबरोबर या, नाहीतर आणि त्यांच्याबरोबरचे सगळे आम आदमी पक्षाचे लोक कार्यकर्ते रस्त्यावरती आडवे झाले, काय करायचं ते करा. आणि त्यांनी हे सगळं शूट केलं आणि लोकांना सांगितलं की हे ज्या पद्धतीने हे चाललेलं आहे, आम्हाला आमच्या कार्यालयात जाऊन देत नाही, याला काय अर्थ आहे? मी आमच्या पक्षाचं कार्यालय असेल, माझ्या घरी जाता येत नाही, काही वेळा अडवतात मध्ये मध्ये, हे काय चाललंय? मी हे काही हुकुमशाही आहे का? मोदी सरकारला माज आलाय का? उन्मत्तपणा आलाय त्यांच्यात? मी तुम्हाला सांगतो की इंदिरा गांधींना जनता सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने अटक करण्यात आली, त्यानंतर तुरुंगातून बाहेर आल्यानंतर इंदिरा गांधींची लोकप्रियता प्रचंड गतीने वाढत गेली. जनता सरकार लोक नष्ट झालं, फेकून दिलं गेलं आणि इंदिरा गांधी सत्तेवरती आली. आता आम आदमी पक्षाच्या बद्दल कितीही राग असला तरी त्यांच्या विरोधात दारूच्या त्या प्रश्नावर, म्हणजे एक्साईज पॉलिसीच्या निमित्ताने जे आरोप करतायत त्यातला एकही आरोप सिद्ध झालेला नाही. ज्या अरविंद फार्माच्या मालकाने आरोप केले कसे, कुठलेही कागद बिगद नाही ठेवले, आधी आरोप केले, मग त्याला माफीचा साक्षीदार बनवण्यात आलं, पाठ दुखते म्हणून सोडण्यात आलं आणि त्याच्याकडनं देणगी उकळण्यात आली. म्हणजे देणगी म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या मार्फत. आणि मग त्यांनी तो आरोप सुटला केजरीवाल यांच्याविरुद्ध. आणि केवळ म्हणजे कोणी काही आरोप करावेत आणि एखाद्या तुरुंगात टाकावं, हे उघड, हे टिकणार नाही. मी तुम्हाला सांगतो, हे कधी ना कधी मोदी सरकारला, अमित शहा यांना याची किंमत चुकवावी लागेल. जनतेला हे आवडलेलं नाही, हे अति होते. म्हणजे कोणी भ्रष्ट असेल, खरोखर पैसा खाल्ला असेल कोणी, तुम्ही तुरुंगात टाका, पण तुमच्या नजरेमध्ये, तुमच्या डोळ्यात एखादा माणूस खटकतोय म्हणून त्याच्याशी या पद्धतीने, त्याच्या सरकारशी या पद्धतीने, लोकांनी निवडून दिलेलं हे सरकार आहे, अशा प्रकारे तुम्ही त्याला कामच करून द्यायचं नाही आणि त्यांच्या एकेका मंत्र्याला मुख्यमंत्र्यासह तुरुंगात टाकणं हे योग्य नाही. आता मी तुम्हाला सांगतो, अरविंद केजरीवालांनी काही निर्णयसुद्धा घेतलेले आहेत. अर्धा अर्धा तास रोज त्यांना त्यांच्या पत्नीला आणि सेक्रेटरीला भेटता येणार आहे आणि ते तिथून त्यांनी आदेशही काही दिलेले आहेत. एक तुम्हाला सांगतो, अरविंद केजरीवाल यांनी जे आवाहन केलेलं आहे लोकांना, ते अतिशय भावनापूर्ण अशा प्रकारचं आवाहन आहे आणि त्यांच्या पत्नीने हे सगळं वाचून दाखवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटले की भारताला दुबळ्या करणाऱ्या शक्तींचा बिमोड करा, लोकांना उद्देशून केजरीवाल म्हणतात.
आत आणि बाहेर, मी आत असलो काय आणि बाहेर आहे का, मी देशासाठी माझा प्रत्येक रक्ताचा थेंब झिजवेन, प्रत्येक क्षण खर्च करेन आणि भारताला महान बनवा आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार, तुम्ही प्रयत्न करा, देशविरोधी शक्तींपासून तुम्ही लांब राहा, असं केजरीवाल नागरिकाला, जनतेला उद्देशून सांगतात. आणि ते म्हणतायत, मला तुरुंगात टाकलं, माझ्या सहकाऱ्यांचा छळ केला, तरीसुद्धा आम आदमी पक्षाच्या लोकांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही भाजपचा द्वेष करू नका, असं सांगितलंय. केजरीवाल यांचं मन किती मोठं आहे बघा. मग ते म्हणतायत की एक बार, ते आवाहन करतात लोकांना, एक बार मंदिर जरूर जाना और भगवान से मेरे लिए आशीर्वाद मांगना, मैं जल्दी ही लौट के आऊँगा, असं ते म्हणतायत आणि माझी जनसेवा मी चालू ठेवेन असं ते म्हणतात. आता हे सगळं सांगितल्यावरती म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी आपल्या शत्रूंनाही माफ केले एक प्रकारे. त्यांनी कुठचीही द्वेष बाळगला नाही त्यांच्याबद्दल. जो भाजपचे जे सगळे नेते आहेत ते विरोधी पक्षांचा द्वेष करतात, ते नष्ट व्हावेत अशी जाहीर इच्छा व्यक्त करतात आणि तपास यंत्रणांच्या मार्फत त्यांच्या विरोधात कारवाया करतात. ही सिलेक्टिव्ह कारवाई सुरू आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई करण्याला कोणाचीही हरकत नाही, पण भाजपच्या कुठल्याही एकाही माणसाला अटक होत नाही आणि त्यांच्याकडची अफाट संपत्ती आपण बघत असतो. नगरसेवकापासून अगदी पंचायत सदस्य असेल ते केवढा खर्च करतात, आमदार खासदार, त्यांची ऑफिसेस बघा, ही संपत्ती आली कुठून? आता हे जे इलेक्टोरल बॉन्ड आहे त्यामुळे भाजपचा कथित भ्रष्टाचार उघड झालेला आहे. ज्यांच्या मागे, ज्या कंपन्यांच्या मागे, ज्या व्यक्तींच्या मागे ईडी लावायची, त्यांना दबावाखाली आणायचं आणि मग सांगतं हे बघा की तुम्हाला आत टाकू नाही तर आम्हाला इलेक्टोरल बॉन्डच्या मार्फत पैसे द्या. हे सगळं चालू आहे. ही खंडणीखोरी आहे उघड उघड, ही दादागिरी आहे उघड उघड. मग याला काय म्हणायचं की उघड उघड चोरी चालली नाही, इथे गन ठेवायची, पैसे उकळायचे, असंच तर चाललेलं आहे. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये जे सांगायचं तुम्हाला की हुकुमशाह कसा असतो की कुठलाही एकाधिकारशाह असतो की त्याला एक असं आपलं वर्चस्व गाजवायला आवडतं. म्हणजे आता मोदींना कसं सगळ्या राज्यांना आपल्या ताब्यात ठेवायचं, राज्यपालांच्या मार्फत राज्यांना ताब्यात ठेवायचं किंवा पोलीस गृहखात्याच्या मार्फत आपल्या टाचेखाली ठेवायचं, हे आवडतं. आणि मग <clears throat> ज्याला जे विरोध करतात ते मात्र या सत्ताधीशांना खटकत असतात. आता केजरीवाल यांच्याबद्दल अनेकांचे अनेक राग असतील. केजरीवाल हे सगळ्या गुणांचे सद्गुणांचा पुतळे असं कोणी म्हणत नाही आहे. त्यांच्याही चुका झाल्या, त्यांच्याही चुका होतात, परंतु म्हणून त्याची किंमत लोकशाही मार्गाने जे निवडून आले सरकार, पुन्हा पुन्हा निवडून आले, त्याच्या विरोधात पक्षपाती वर्तन करणं हे केंद्र सरकारने करू नये.
ते त्याच्याकडून अपेक्षित नाही. आता तुम्हाला सांगतो की केजरीवाल यांची भीती वाटण्याचं कारण काय, केजरीवाल यांचं वैशिष्ट्य सांगतो. बघा, राहुल गांधी जर सभेला आले, राहुल गांधी काही बोलले, राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, काही टीका टिप्पणी केली, तर काय लोक म्हणतात किंवा मोदी किंवा भाजपवाले की तुम्ही 70 वर्षात काय केलं, तुम्ही काँग्रेसची सत्ता असताना तुम्ही काय केलं, तुम्ही राज्यपालांना बडतर्फ केलं होतं, तुम्ही ही सरकार बरखास्त केली होती, तुम्ही ही CBIचा अन्यायकारक पद्धतीने वापर केला, गैरवापर केला होता, मग तुम्ही आम्हाला शिकवणारे टिकोजीराव कोण? केजरीवाल यांच्याबद्दल असं बोलताच येत नाही, कारण केजरीवाल यांचा काही 70 वर्षांचा काँग्रेसचा इतिहास, असं काळा इतिहास असं म्हणून जे बोंबाबोंब केली जाते, केजरीवाल हे आत्ताच राजकारणात आले. 2011मध्ये अण्णा हजारेंच्या आंदोलन, ज्याला RSSचं समर्थन होतं अण्णा हजारेंच्या आंदोलनाला, त्यामुळे RSSच्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे. शिवाय सॉफ्ट हिंदुत्व आहे ना केजरीवालांचं, हनुमान चालीसा म्हणतात ते, ते म्हणतात राम माझ्या हृदयात आहे, ते मी मंदिरात जातो, मी देवपूजा करतो, आम्ही सगळे अतिशय धार्मिक आहोत, असं ते वारंवार सांगतात. त्यामुळे धर्मावरून जसं काँग्रेसवाल्यांना तुम्ही मुसलमानांच्या लांगुल चालन करता अमुक तमुक असं केजरीवालांबद्दल म्हणता येत नाही. शाहीन बागेच्या आंदोलनाच्या वेळी तिथे जायचंही टाळलं केजरीवाल, कारण त्यांना माहिती तिथे जर गेलो तर मुसलमानांचे लाड करता, त्यांना लांगुल चालन करतात असं लगेच आरोप होईल म्हणून ते तिथे गेलेच नाही. त्यामुळे केजरीवाल यांना पकडायचं कुठे असा प्रश्न यांना पडला आहे. काँग्रेसचा सेक्युलरिझम, नेहरूंचा सेक्युलरिझम आम्हाला मान्य नाही भाजप म्हणतं, पण केजरीवाल सेक्युलरिझम हा शब्दच उच्चारत नाही. मी धार्मिक आहे म्हणतात, हिंदू धर्मावर माझं प्रेम आहे म्हणतात, सगळ्या धर्मांवरती माझं प्रेम आहे म्हणतात. त्यांना मग अडकवायचं कुठे, अडवायचं कुठे, त्यांच्यावर टीका कशी करायची, त्यांच्यावर हल्ला कसा करायचा, असा मोदींना पेच पडला. नंतर मग आता आपल्याला विरोधच झाला, म्हणजे आपल्याला विरोध करता आला नाही एखाद्या व्यक्तीला, तर मग चडफडत बसायला लागतं. काय करणार काय, म्हणजे केजरीवालांना नावं काय, कशाच्या कुठल्या मुद्द्यावर ठेवायची असा प्रश्न आहे. आता त्याच्यानंतर मग जो मुद्दा आहे मला म्हणायचा आहे की आता हा PMLA कायदा होता, जो PMLA कायदा चिदंबरम यांच्या काळात झाला, म्हणजे 2005 साली मला वाटतं झाला, त्याच्यामध्ये दुरुस्ती भाजपने केली आणि त्याचे कडक केला कायदा, आणि तो कडक कायदा 29 जुलै 2022ला तर म्हणजे तो तर आणखीन कडक करण्यात आला. आता सुप्रीम कोर्टाने याच्याबाबत, म्हणजे सुप्रीम कोर्टाने जे करायला पाहिजे, काही काही वेळा सुप्रीम कोर्ट चांगला निर्णय देतं, पण या कायद्याचा मिसयूज होतो आहे हे सुप्रीम कोर्टाच्या लक्षात कसं येत नाही. आणि त्यामुळे आता कधी कधी त्यांनी तंबी दिलेली आहे गेल्या आठवड्यात सुद्धा की तुम्ही निष्कारण अटकेत ठेवता, पण आता हे किती वर्ष चालले, गेले 5 वर्ष तर हेच चालले ना. कोणालाही तुरुंगात टाकायचं, सडवत ठेवायचं त्याला, आणि मग 1 वर्षानंतर बाहेर आलं की त्या म्हणायचं की तो तुरुंगात होता म्हणजे चोरच होता तो, असं सांगायचं, बोट दाखवायचं. आता हे दिसतंय उघड उघड, तर कोर्ट अधिक सक्रिय झालं पाहिजे या बाबतीत. पूर्वीची काही म्हणजे धनंजय चंद्रचूड अनेक बाबतीत सक्रिय असतात, पण सगळे जजेस हे सक्रिय नाहीत या बाबतीत. म्हणजे ज्या पद्धतीने पक्षपात केला जातो आहे, ठराविक लोक, ठराविक विरोधी पक्षांनाच त्यांच्या विरोधात कारवाई करायची, विरोधी पक्षांच्या, ही जी सिलेक्टिव्ह कारवाई चालली आहे त्याच्याबद्दल काहीतरी जजमेंट दिलं पाहिजे ना, हे थांबवलं पाहिजे पूर्णपणे. निदान इलेक्शनच्या वेळेत तरी ईडीच्या कारवाया, सीबीआयच्या कारवाया थांबल्या पाहिजेत. उघड उघड मिसयूज होतोय त्याचा. ही गोष्ट मला सांगायची तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की आता बघा याच्यामध्ये की केजरीवाल आता तुरुंगात आहे. मी तुम्हाला सांगितलं की केजरीवाल का त्यांना अडचणीत आणणं सोपं नाही, कारण धर्म, जात, जुनी धोरणं याच्यावरनं त्यांना तुम्ही टार्गेटच करू शकता नाही. भाजपवाल्यांना त्यांच्यावर टीका काय करायची असा प्रश्न निर्माण होतो. आता सुद्धा आतिशी या तरुण मंत्री आहेत, त्या अतिशय चांगलं काम करतात. म्हणजे केजरीवाल यांनी आपली टीमसुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप केली आहे, म्हणजे प्रशासनाच्या याच्यावरती काही बोट दाखवण्यासारखं नाही. पण आता केजरीवाल यांच्यापर्यंतच कारवाई थांबेल का? उद्या राहुल गांधींना सुद्धा अटक होऊ शकते, काहीतरी काढतील ते नॅशनल हेराल्डचं प्रकरण. त्यानंतर तेजस्वी यादव, त्याची ते अनेक प्रकरणं त्यांची काढतील ते. प्रमाणाबाहेर मालमत्ता आहेत तुमच्याकडे, मग आम्ही अगोदर कारवाई केल्या त्याच्यात हे सापडलं ते सापडलं अशा. कारण तेजस्वी यादवची शिवाजी पार्कमधली भाषणं आणि बिहारमधली यात्रा अत्यंत यशस्वी झाली. तुफान प्रतिसाद तेजस्वीला मिळाला. ज्यांना ज्यांना लोकप्रियता मिळते, प्रतिसाद मिळतो, त्यांना त्यांच्या विरोधात कारवाई करणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनाही टार्गेट केलं जाऊ शकतं, सुप्रिया सुळे यांनाही टार्गेट केलं जाऊ शकतं, पण सुप्रिया सुळे किंवा शरद पवार यांना टार्गेट करण्यासारखं काहीच नाही. उद्धव ठाकरेही घाबरत नाहीत, काय वाटेल ते करा, तुम्हाला काय करायचं ते, मी बोलणार असा त्यांचा पवित्रा आहे. संजय राऊत सुद्धा अत्यंत आक्रमकपणे भेटतात. उद्धव ठाकरे तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी जिथे जिथे जात आहेत तिथे तिथे लोक त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल प्रेम व्यक्त करतात, त्यांना पाठिंबा देतात. अगदी महिला असतील, हिंदू बहुसंख्य आहेतच, त्यांच्या मागे मराठी लोक आहेत, पण तुम्हाला सांगतो महिला आणि मुस्लिम स्त्री पुरुष हे सुद्धा शिवसेनेच्या मागे ठामपणे उभे आहेत आता, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, आणि हे लोकशाही कशी चिरडतात बघा. मी चंदीगडचं ताजं उदाहरण आहे की चंदीगड महानगरपालिकेमध्ये 7-8 मतं म्हणजे जी अपात्र म्हणजे बोगस ठरवून किंवा बाद ठरवली, तिकडचा जो भाजपचा जो माणूस होता ज्यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम केलं त्यांनी उघड उघड अशा प्रकारची बदमाशी केली, म्हणजे त्याला तुरुंगातच टाकायला पाहिजे. मग शेवटी न्यायालयाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने अक्षरशः चंपी केली आणि भाजपने जो स्वतःचा बोगस प्रकार करून महापौर निवडून आला होता त्याला हाकलून देण्यात आलं आणि तिथे आप आणि काँग्रेसचा महापौर आला. हे किती बोगस लोक आहेत, हे किती बदमाश लोक आहेत भाजपचे, हा त्याचा पुरावा आहे. निवडणूक रोखे हा त्याचा दुसरा पुरावा आहे. आणि ताजं उदाहरण तुम्हाला माहिती आहे की तामिळनाडूमध्ये राज्यपाल हे उघड उघड म्हणतायत की अमुक मंत्री मी शपथ देणार नाही, त्याला घेऊ नका. शेवटी न्यायालय सांगायला लागलं हे तुमचं काम नाही आहे, लोकनियुक्त सरकार ठरवेल कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही, तुम्ही त्यामध्ये चोच घालू नका. म्हणजे हे लोकशाही पूर्णपणे मातीत गाडतायत बघा. आणि काँग्रेसचं खातं, काँग्रेसचं जे अकाउंट्स आहेत ते फ्रीज करणं म्हणजे विरोधी पक्षांच्या हातात काही पैसा राहू नये, निवडणूक रोख्यांचा सगळा पैसा आपल्याकडे आला पाहिजे. ज्या ज्या कंपन्या रोख्यांच्या शिवाय देणग्या देतील विरोधी पक्षांना त्यांच्यावर वॉच ठेवायचा आणि त्यांना त्रास द्यायचा, हे सगळे उद्योग चालू आहेत. आता बघा, त्याला आपण म्हणतो की समपातळीवर स्पर्धा असली पाहिजे. म्हणजे एखादा स्पर्धा असेल तर सगळ्यांना एकच नाही लावला पाहिजे, एकच फुटपट्टी लावली पाहिजे. त्याला लेव्हल प्लेईंग फील्ड म्हणतात. म्हणजे एकाला जास्त स्कोप आणि दुसऱ्याला स्कोपच नाही असं होता कामा नये. पण इथे काँग्रेसचे अकाउंट्स फ्रीज करायची, विरोधकांवरती कारवाई करायच्या, त्यांना पैसे मिळू नयेत अशी व्यवस्था करायची. म्हणजे त्यांना निवडणूक लढवण्यासाठी पैसे लागतात ना, आणि जे जे त्यांच्या पक्षात आमदार खासदार असतील त्यांच्या मागे चौकशा लावून ते आपल्याकडे कसे येतील हे बघायचं. हे सगळं यांचं चाललं. आता दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाला त्रास देण्याचं एक कारण आहे की दिल्लीमध्ये 7 जागा आहेत लोकसभाच्या. आता एक एक जागा पाहिजे भाजपला, कारण ते घाबरलेत की 400 पारच्या गोष्टी करतायत पण 200 पार तरी होऊ का नाही अशी मनातून भीती वाटते. सांगायला ते नॅरेटिव्ह असं करतात, सेट करतात की भाजपला 370 आणि NDAला 400 जागा येतील आणि येणारच आहेत जागा, असं ते लोकांच्या मनावर बिंबवत आहेत. पण तसं होण्याची शक्यता कमी वाटते. ज्या पद्धतीने ते एक एक पक्ष फोडतायत, महाराष्ट्रात काँग्रेसची माणसं फोडतायत बघा एका पाठोपाठ एक, आणि अन्य राज्यात सुद्धा ज्या पद्धतीने हरियाणापासून तुम्ही कुठलेही राज्य घ्या, त्या सगळ्या ठिकाणी हे उद्योग चालू आहेत. आणि त्यामुळे हा हुकुमशाह म्हणजे मोदी नावाचा हुकुमशाह हा घाबरला आहे असं स्पष्टपणे दिसतंय, हे नाकारून चालणार नाही. एक तर आम आदमी पक्ष हा दिल्लीमध्ये आहे यशस्वी, पंजाबमध्ये सरकार आहे आणि गुजरात आणि गोव्यामध्ये सुद्धा त्यांनी काही जागा मिळवल्या होत्या. आणि केजरीवाल हे आपल्याला आव्हान देऊ शकतात अशी भीती मोदींना वाटते. केजरीवाल उत्तम इंग्रजी तर बोलतातच, पण उत्तम हिंदी बोलतात आणि चांगले कम्युनिकेटर आहेत. त्यांना काँग्रेसचा जसा काँग्रेसचा कुठलाही नेता पुढे आला तर तुम्ही पूर्वी काय केलं, तुम्ही हे केलं, तुम्ही ते केलं असं बोलता येईल, तसं केजरीवाल यांच्याबद्दल बोलता येत नाही. ते अत्यंत सोप्या पद्धतीने जो खरा मेसेज आहे तो लोकांपर्यंत बरोबर मेसेज पोचवतात. आणि म्हणून केजरीवाल जर उद्या लोकप्रिय झाले, त्यांची लोकप्रियता अन्य राज्यात वाढायला लागली तर त्याची भाजपला जरूर भीती वाटते. कारण आम आदमी पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे सर्वसामान्य स्थितीमधनं वर आलेले आहेत. केजरीवाल यांना अटक होता संपूर्ण देशभर निदर्शनं झाली. बघा, दिल्ली हे राज्य म्हणून छोटंसं आहे, 7च लोकसभेच्या जागा आहेत, विधानसभेच्या 70च जागा आहेत, तरीसुद्धा त्यांचं नाव किती बघा सगळ्या देशात आणि सगळ्या जगामध्ये महत्त्वाच्या वर्तमानपत्रात इंग्रजी केजरीवाल यांच्या अटकेची बातमी आली. केजरीवाल यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती लोकांमध्ये आहे. या माणसावरती हा चांगलं काम करतोय, मग याच्यावरती असं ही अन्यायकारक कारवाई का बरं केली, तुरुंगात का टाकलं असं लोकांना वाटतं. हे जर जास्त होतं आहे असं लोकांना वाटतं. म्हणजे भाजपला हे करायचं कारण काय होतं, भाजपला जर असं वाटतं की आपण सहज 400च्या पुढे जाऊ म्हणजे NDA, तर हे कशाला करतायत भाजप? अरे त्या केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं काय ते बाहेर, तुमचा काय त्रास आहे? 7 जागा आहेत फक्त, 7 जागा आहेत. त्यांची भीती का वाटते मोदीजींना, मला हे कळू शकत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतो की कुठलाही हुकुमशाह असतो तो काहीतरी चुका करतो, त्याची लोकप्रियता वाढायला लागली की तो आणखीन लोकप्रिय होण्यासाठी प्रयत्न करतो. मी प्रथम मोदी गुजरातमध्ये लोकप्रिय होते, मग देशात लोकप्रिय झाले, मग त्यांना वाटलं जगात लोकप्रिय व्हावं म्हणून त्यांनी जगातली आपली इमेज कशी, विश्वगुरूची इमेज तयार केली. आणि मग आता नोबेल प्राईज त्यांना मिळावं म्हणून लोकांनी बोलायला सुरुवात केली. जगात असा नेता झालाच नाही. नंतर परमेश्वराची उपमा त्यांना देऊन गेले, म्हणजे विष्णूचा अवतार. कोणी म्हणतं की दैव, अजितदादा म्हणाले की म्हणजे दैवी गुण आहेत त्यांच्यामध्ये.
सगळे म्हणजे भाजपचेच नेते नाही, मित्र पक्षाचे लोकही त्यांचा गौरव करायला लागले, असं उदो उदो करायला लागले. आणि मोदीजींना वाटे की आपण बाकीचे सगळेजण असे छोटे छोटे लोक आहेत आणि आपण वर कुठे ते वरच्या स्तरावरती आहोत. आणि हे काय लोक आहेत, हे कोण आहे लोक आहेत, हे लहान लहान लोक आहेत, मी खूप मोठा आहे, मी खूप महान आहे, या शतकातला मी सर्वात महान नेता आहे असं त्यांना वाटतंय. आणि तरी त्याचवेळी मनात भीती अशी आहे की माझा हा फुगा फुगवला आहे प्रसिद्धीच्या माध्यमातून, इव्हेंट्सच्या माध्यमातून, मग माझे ड्रेस, माझं विमान, माझी जाहिरातबाजी याच्यामुळे माझं नाव मोठं झालं आहे. पण तरीसुद्धा हा जो फुगा फुगवलेला आहे माझा, तो उद्या फुटला तर, माझी लोकप्रियता कमी झाली तर, माझं सरकार गेलं तर, मला विरोधात बसायची पाळी आली तर काय करायचं, मग जगायचं कसं, कसं व्हायचं माझं? पक्ष गेला चुलीत, त्यांना काही पक्षाचं पडलेलं नाही, माझ्या इमेजचं काय? माझी इमेज अशीच राहिली पाहिजे, मी एक महान नेता आहे. पण असं असेल तर एखादी छोटी मुंगी हत्तीच्या कानात शिरली तर काय होतं? तशा प्रकारची अरविंद केजरीवाल ही जर एक मुंगी असेल तर ती त्रास देते मोदींना. मोदींना मनातून भीती वाटते आहे अरविंद केजरीवालांची, कारण शेवटी तो आम आदमी पक्षाचा आवाज आहे, त्यांचा तो मुख्यमंत्री आहे आणि आम आदमी पक्ष हा सर्वसामान्य लोकांचा पक्ष आहे. आणि म्हणून उद्या केजरीवाल यांनी आपली जागा घेऊ शकतात, कारण केजरीवाल हे सुद्धा हिंदू धर्माला वरती प्रेम करतात, जातवाद करत नाही ते कुठल्याही प्रकारचा, आणि कुठल्याही प्रकारचं असं संकुचित राजकारण करत नाही. प्रादेशिक नेते जे असतात, समजा गुजरातचे की गुजरातची अस्मिता, आंध्रची अस्मिता, तेलंगणची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, असंही राजकारण ते करत नाही. ते सामान्यांचे प्रश्न ज्याला जे आणि विकासाचे प्रश्न ते हाती घेतात, जे मोदी घेतात. मोदी म्हणतात मी विकास पुरुष आहे, आणि केजरीवाल असं म्हणतात ना, मी सामान्यांचे सगळे रोजचे प्रश्न सोडवतो आणि मी विकासही करतोय, मला विकास करायचा आहे, देशाचं चित्र बदलायचं आहे, देशाला महान बनवायचं आहे. आणि त्यांनी आतून तुरुंगातून आवाहन केलं की देशाला महान बनवा तुम्ही लोकांना, मी प्रयत्न करतोच आहे पण तुमची मला साथ हवी देशाला महान बनवायची. म्हणजे जे मोदी ज्या पद्धतीचं बोलतात, जे राजकारण करतात, तशाच पद्धतीचं राजकारण केजरीवाल करतात. मग असा जो विकास पुरुष दिल्लीतला आहे त्याला तुरुंगात का बरं टाकलं? हे लोकांना आवडले नाही आहे. आणि या अशा लोकांची संख्या वाढली आहे अस्वस्थतेमध्ये, लोकांना हे आवडलं नाही आहे. जसं मी म्हणलं ना की इंदिरा गांधींची एक चूक म्हणजे जनता पक्षाची एक चूक इंदिरा गांधींना फायदा घेऊन गेली आणि इंदिरा गांधी निवडून आल्या पुन्हा आणि पुन्हा सत्तेत सरकार आलं त्यांचं. तशा प्रकारची गोष्ट एखाद्या छोट्या घटनेची रूपांतर मोठ्या घटनेमध्ये होतं.
2011 साली ज्याला जॅस्मिन रेव्होल्युशन म्हणतात, अनेक देशांमधली सरकार पालटली, एका छोट्याशा घटनेतून क्रांती झाली, परिवर्तन आलं. असं परिवर्तन होऊ शकेल याची भीती मोदींना आहे आणि म्हणून हुकुमशाह घाबरलेला आहे आतून. त्याला केजरीवालची भीती वाटते. आपण ती समजून घेऊया आणि निदान आपल्या चुकीमुळे तरी त्याला काही शहाणपण येईल आणि अशा चुका हा हुकुमशाह करणार नाही अशी अपेक्षा करूया. नाहीतर या निवडणुकीमध्ये या हुकुमशाहाला बदलायचं लोकांनी ठरवलेच आहे असं मला तरी वाटतं. इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेअर करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना सांगा की जरूर बघा म्हणून. नमस्कार.